प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे बघणार आहोत की आता मात्र मुक्ता आणि सागर हर्षच्या घरी पोचलेले असतात आणि त्याचबरोबर ते मिहिकाला खूप ओरडतात. तेव्हा मात्र मिहिका म्हणते की ताई प्लीज तू शांत हो आणि ती त्यांच्यासमोरच हर्षच्या हातात तिचा हात देते आणि बोलू लागते की आता हेच माझे पती आहे आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात काही नाही, त्यांनी माझ्यावर कुठलीही जबरदस्ती केलेली नाही, हे सगळं माझ्या मनानेच झालेलं आहे आणि आयुष्यामध्ये मला हेच तर पाहिजे होतं ना, मला श्रीमंत नवरा पाहिजे होता आणि ते मला भेटलं आहे, ते आता माझी सगळी इच्छा पूर्ण करू शकता, असं ती म्हणू लागते. या गोष्टीचा मुक्ताला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर ती हर्षचं कंपॅरिझन सागरबरोबर करते, त्यामुळे मुक्ताला खूपच राग येतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मिहिका मुक्ताला म्हणते की तू श्रीमंत नवरा केलास ना, मग मी केला तर त्याचा एवढा तुला राग का येतोय? या गोष्टीचं मात्र मुक्ताला खूपच आश्चर्य वाटतं आणि आपली बहीण आपल्याला असं बोलू शकते या गोष्टीवर तिला विश्वासच बसत नाही. पुढे मात्र आता सावनी मिहिकाला गिफ्ट द्यायला येते आणि गिफ्टचा बॉक्स तिच्या हातात ठेवून म्हणते, हे मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. तेव्हा मात्र मिहिका तिच्याकडे बघू लागते आणि सावनी म्हणते की यामध्ये माझी वापरलेली साडी आणि नाईट सूट आहे. त्यावर पुन्हा आता इकडे हर्षला आणि मिहिकाला तिचा राग येत असतो, परंतु सावनी पुढे म्हणते की तुम्हा दोघा दोघी बहिणींना फार हौस आहे ना मी वापरलेल्याच गोष्टी वापरायची, त्यामुळे यामध्ये साडी आणि गाऊन आहे, हे तू वापर, असं म्हणून ती तिला सुनावते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.